हॅलो नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे बघा, आपण आज पाटवडी रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पहिलं आपण काय करणार आहोत, पाटवडीसाठी दोन एक सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. मिक्सरमध्ये आपण बारीक पेस्ट करणार आहोत त्याची. आणि बघा, ह्या कमी तिखटवाली मिरची आहे म्हणून ह्या सहा सात मिरच्या घेतलेल्या आहेत आपण, त्याही बारीक करून घेऊया. हे बघा, मी याची बारीक पेस्ट करून घेते. बघा, कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आपण मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. एकदम बारीक नाही करायचं, असं ओबडधोबडच करायचं. खूप मोठं नाही ठेवायचं, खूप बारीक पण नाही करायचं. आता कढई गरम झाली की आपण तेल घालूया. तेल गरम होऊन देऊया. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. त्यात थोडीशी मोहरी, अर्धा चमचा जिरं, ते चांगलं तडतडून द्यायचं आहे आपल्याला. बघा, जिरी मोहरी तडतडली आहे. आता लसूण आणि मिरची आपण बा-, बारीक करून घेतली ना, ती पण चांगली परतून घ्यायची आपल्याला. छान असं परतून द्यायची आहे. मिरचीचा कच्चेपणा गेला पाहिजे. छान असा सुगंध सुटलेला आहे मिरची आणि लसणाचा. त्यात आता आपण थोडी हळद घालून घेऊया, थोडंसं लाल तिखट, हिरवी मिरची माझी तिखट नाही याच्यामुळे घातले. छान झालंय. हे बघा, ह्या वाटीने मी बेसन घेणार आहे दीड वाटी, तर त्याला दोन वाटी पाणी घालणार आहोत आपण. थोडंसं अर्धा अडीच वाटी पाणी घालते मी. हे बघा, आणि त्याच्यात मीठ घालून घेऊ चवीनुसार.
आता याला उकळी येऊन द्यायची आपण. हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. त्यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ, म्हणजे वड्यांना छान लागते ती वड्यांमध्ये. आपण अडीच वाटी पाणी घातलेलं आहे आणि दीड वाटी बेसन घेणार आहोत. परफेक्ट प्रमाण असेल ना तर व्यवस्थित होतं. आता काय करणार आहोत, गॅस मध बारीक करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी बनणार नाही आहे. गॅस आपण मध्यम केला. आता पीठ सोडून घेऊया. बघा, पीठ मी चाळून घेतलेलं आहे दीड वाटी. थोडं थोडं सोडायचं आहे, एकदम घालायचं नाही, नाही तर गुठळ्या होतात. एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला, त्यात गुठळ्या होऊ नये म्हणून. आता हे थोडं राहिलं, दोन चमचे मी घालून घेते. एकसारखं हलवत राहायचं आहे आणि त्यातल्या गाठी फोडून घ्यायच्यात आपल्याला, त्या गुठळ्या झालेल्या. पीठ आणि पाण्याचं प्रमाण परफेक्ट घेतलं ना, अजिबात चुकत नाहीये. हे पहा, दोन तीन मिनिटं आपण असंच त्यातल्या गाठी फोडून घेऊया. छान असा कलर आलेला आहे बघा. तुम्हाला जर माझी पाटवडीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा गाठी फोडून घ्यायच्या. आता काय करायचं याला, आपण दोन तीन मिनिटं झाकण ठेवूया, वाफ वाफेवर शिजून देऊया. एकदम बारीक गॅस करायचा आणि त्या दोन तीन मिनिटं वाफ येऊ द्यायची आहे.
आपलं शिजतंय तोपर्यंत मी ह्या ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, आता चेक करूया एकदा. हे पहा, एकदा चेक करूया. बघा कसं छान असं घट्ट झालेलं आहे वडी थापण्याजोगं. बघूया आता शिजले का आपण. चिकटतंय अजून हाताला, एखादा मिनिटभर अजून ठेवूया आपण. हे पहा, आपण चेक करूया. बघा व्यवस्थित गोळा झालेला आहे, शिजलेलं पण आहे, हाताला अजिबात चिटकत नाहीये. ते एकदा आपण हलवून घेऊया. हे झालेलं आहे आपलं. आता ह्या ताटात आहे ना तेल लावून घेतलेलं आहे, त्यावर आपण थोडं कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे, थोडंसं खोबरं याचं टाकून घेते मी. हे बघा, ताटामध्ये खोबरं कोथिंबीर टाकून घेतलंय. आता आपण एक काढून घेऊया ताटात. छान असा गोळा झालेला आहे, अजिबात गाठी राहिलेल्या नाहीये. हे बघा, कढईला थोडं चिकटलंय ना, त्यात पाणी घालून घ्यायचं, म्हणजे आपण हे रश्श्याला हे पाणी वापरू शकतो. ते खाली लागलेलं पण निघतं लगे, ते खूप छान लागतं चवीला. हे बघा, आपण आता हे थापून घेऊया. गरम असतानाच हे थापून घ्यायचंय आपल्याला. त्याला जरा पाण्यात हात लावायचा आणि व्यवस्थित असं थापून घ्यायचं. खूप जाड पण ठेवायचं नाही, खूप पातळ पण ठेवायचं नाहीये. हे बघा, पेचुल्याने प्लेन करून घ्यायचंय. आता हे आपण असंच ठेवूया आणि थंड होऊन देऊया जरा.
एकसारखं करून घेऊ. हे बघा, असंच ठेवून देऊया आपण आता दोन चार मिनिटे आणि मग वड्या पाडून घेऊ. हे पहा, वड्या थोड्या थंड झालेल्या आहेत. मी आता त्या कापून घेते. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही कापू शकता, चौकोनी करू शकता किंवा शंकरपाळीच्या आकाराच्या पण करू शकता. हे आपण अजून थंड होऊन देऊ असेच. आता आपण रश्श्याची तयारी करून घेऊया. हे कढईमध्ये आपण पाणी घातलं होतं ना, ते काढून घेऊया. छान असं त्याचा आता खाली लागलेलं निघालून आलेलं आहे. हे पाणी आपण आपण भाजीला वापरणार आहोत रश्श्याला. हीच कढई घेऊया आता. कढई आपली गरम झालेली आहे, त्यात तेल घालून घेऊ. तेल गरम होऊन देऊ. तेल गरम झाले, त्यात थोडी मोहरी घालू, जिरं घालू. कढीपत्ता नाही आहे ना, तर कढीपत्त्याची पण टेस्ट छान लागते. त्यात आहे ना आता आपण लसूण ठेचलेला आणि थोडंसं खोबरं किसून घेतलंय फोडणीपुरतं. असं खोबरं किसून घातलं ना फोडणीमध्ये खूप छान टेस्ट येते.
हे पहा वाटण, कांदा, खोबरं, आलं, लसूण याची पेस्ट भाजून मी पेस्ट करून घेतलेली आहे. त्यात आपण थोडासा हिंग घालून घेऊया. चिमूटभर हिंग घालायचा आहे. आता हे पेस्ट करून केलेली घालून घेऊया आपण. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा तेल कसं सुटलंय, छान असं तेल सुटलेलं आहे. कलर पण किती छान आलाय बघा. त्यात मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते. माझा घरी बनवलेला होममेड मसाला तो एक चमचा, धना पावडर एक चमचा, थोडीशी हळद. हे सगळे मसाले पण आपल्याला चांगले परतून घ्यायचे, शिजून घ्यायचे. छानच आपल्या मसाल्याला बघा तेल सुटलेलं आहे. त्यात मग आपण काढलेलं पाणी ते घालूया. घट्ट पातळ तुम्हाला कसं पाहिजे त्या पद्धतीने करा. हे बघा असं झालेलं आहे पातळ. शिजल्यावर अजून थोडं घट्ट होईल. आता आपण त्याला शिजून येऊ देऊ. हे पहा छान अशी उकळी आलेली आहे, तरी पण छान आली आहे. आता वड्या पण आपल्या थंड झालेल्या आहेत, ते काढून घेऊ घेऊ घेऊया.
पहा, छान असं आपल्या वड्या पण तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपली रेसिपी पाटवड्याची रेसिपी तयार.